प्रसाद बघा उडी मारायला आता. मार. या झाडावर उभा राहून उडी मारण्याचा जो आनंद आहे ना, फार वेगळा आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता कोकणामध्ये अति मुसळधार पाऊस पडतोय, खूप प्रमाणात पाऊस आहे आणि या पावसामध्ये पूर्ण निसर्ग हिरवागार झालेला आहे. आणि आपण पाहतोय माझ्या बॅक साईडला निगडी घाटीची आपल्या गावाची नदी आहे आणि फुल ओव्हर भरून चाललेली आहे. तर आज आपण गालसुरेमध्ये रावळजी मंदिर आहे, त्या रावळजी मंदिराजवळ एक छोटा डॅम आहे. त्या डॅमच्या जवळ पोहण्यासाठी आज आपण चाललोय आणि आजूबाजूच्या गावाची मुलं सुद्धा येतात, मस्तपैकी जेवण वगैरे करतात आणि अशा डॅमजवळ आपण जाणार आहोत. चला तर आपण जाऊया रावळजी मंदिराच्या डॅमजवळ. तर माझ्यासोबत सर्वेश, प्रतीक, राज आणि प्रसाद सुद्धा आहे. तर आम्ही चौघे पाच जण आहोत आणि नदी पाहू शकता किती ओव्हरफ्लो भरलेली आहे बघा. चला तर आपण निघूया आता. तर भरपूर पाऊस आहे, मस्तपैकी पाऊस लागतो आणि पावसात आम्ही भिजत आता चाललेलो आहोत रावळजी मंदिराच्या दिशेकडे. रस्त्याची अवस्था खूप वाईट झाली आहे बघा. साक्रीला जाणारा रस्ता आहे, बेकार अवस्था आहे याची. तर समोर जो रस्ता गेला आहे ना, तो साक्री, वडशेदवावे अशा गावांना हा रोड गेलेला आहे. आणि आता आपण इथून टर्न घेतोय आणि या कच्च्या रस्त्याने आपण प्रवास करतोय. पावसामुळे सर्वीकडे हिरवळ पसरलेली आहे, बघायला खूप छान वाटतोय, मस्तपैकी वातावरण. तिघे जण आले चालत, गावातून त्यांनी गाडी आणली आणि गावाच्या जवळच ठेवले आणि हे तिघे जण चालत आले. तुम्ही जर लहान मुलांना घेऊन येणार असाल तर हे लहान मुलांची करमणूक सुद्धा इथे आहे. मस्तपैकी गार्डन केलेलं आहे बघा. रस्त्याला चिखल असल्यामुळे आम्ही सर्वजण आता चालत चाललोय. आम्ही आलोय जेवून, परंतु भूक लागेल पोहून म्हणून समोसे घेऊन आलोय. सुंदर असा निसर्ग पाहायला मिळतो आपल्याला. आपल्या निगडी गावापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असणारा रावळजी मंदिराचा डॅम.
रस्ता जरा बाहेरून खराबच आहे. रावळजी मंदिराच्या जवळ आहे ना, आजूबाजूच्या गावातले लोक फिरण्यासाठी येतात, तिथे जेवण करण्यासाठी पण येतात आणि मस्तपैकी डॅमवर आंघोळ करतात आणि एन्जॉय करतात. सुंदर असा निसर्ग पाहायला मिळत आहे, मस्त हिरवळ. या साईडला माकडं आहेत वाटतं, ओरडत आहेत. समोर डोंगर दिसतोय ना, मस्त धुका पडलाय बघा. तर मित्रांनो बघू शकता आपण आलोय रावळजी डॅम्पवर आणि ह्या डॅम्पवर आपण प्रथम मंदिराचं दर्शन घेऊया. रावळजी बाबा मंदिराचा हा दर्शन आहे. जीर्णोद्धार बघू शकता, 2003ला हा जीर्णोद्धार पुन्हा एकदा झालेला आहे. आणि ग्रामस्थ मंडळ हे गालसुरे कुणबी आळीचं आहे आणि श्री रावळजी बाबा मंदिर स्थापना झालेली आहे 1948ला झाले. काही गणपत अंबाजी मेंगे यांच्या वतीने ही स्थापना झालेली आहे. मंदिराला लॉक आहे, तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. रावळजी बाबांचं दर्शन होतंय आपल्याला. तर या मंदिराच्या अगदी अपोजिटच पाहतो आपण, बरेच मुलं इथे पोहण्यासाठी येतात आणि पोहण्याचा आनंद घेतात. तर आपण बघतोय या ठिकाणी तुम्हाला मे महिन्याच्या सुट्टीमध्ये काही लोक असे जेवण करण्यासाठी सुद्धा येतात आणि मस्तपैकी जेवण वगैरे करून या इथला निसर्गाचा आनंद घेत असतात. तर आपण पाहतोय पोहण्यासाठी वेगवेगळ्या गावातून लोक आलेले आहेत आणि इथे बसण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर आपल्या गावापासून, निगडी गावापासून हा 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असणारा रावळजी बाबांचा मंदिर आणि डॅम्प आहे. या डॅम्पवर आपण आलो आहे आणि गालसुरेपासून हा 1 किलोमीटर असेल, चालतसुद्धा येऊ शकता. गालसुरे असेल किंवा इतर गावातल्या ज्या शाळा आहेत त्या शाळांचे सहलसुद्धा लहान मुलांच्या इथे येतात डॅम्पवर. आपण पण जाऊया डॅम्पवर, मस्तपैकी बघूया. अनेक गावातली मंडळी आलेली आहेत. आपली टीम इकडे आहे बघा. तर वरना मस्तपैकी सीन पाहू शकता तुम्ही. भरपूर लोक, आज थोडी गर्दी कमी आहे, पण बघू शकता. प्रसाद बघा, उडी मारायला आता मार. या झाडावर उभा राहून उडी मारण्याचा जो आनंद आहे ना, फार वेगळा आहे. आणि मस्तपैकी पोहतोय. पोहण्यामध्ये सर्व एक्सपर्ट.
आता सर्वेश झाडाजवळ जाईल आणि तिथून झाडावरनं उडी मारेल. तर ह्या झाडावरनं उडी मारण्याची जी मजा आहे ना, ती मजा घेण्यासाठी इथली गावातली मुलं येतात. पुढे जास्त खोल आहे, इथे थोडा कमी खोल आहे जवळ. सर्वेश जातोय वरती. इथे तुम्ही सुद्धा आल्यावर तुमचा सुद्धा मोह आवरणार नाही, एवढा सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण. त्यामध्ये पावसाच्या वातावरणामध्ये समोर पाहू शकता आपण, मस्तपैकी धुका पडलेला आहे डोंगरावर आणि हिरवळ आपल्याला सर्वीकडे दिसते. आणि हा पाण्यात पोहण्याचा आनंद आपल्याला खरोखर इथे घेतल्याशिवाय राहू शकत नाही आपण.
हसू नका ए, हॅलो. म्हणजे काय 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 करते? हा, हा, पाहिजे पाहिजे.
निसर्गरम्य वातावरणाच्या परिसरामध्ये इथे प्रत्यक्ष रावळजी बाबांचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं बांधकामसुद्धा खूप सुंदर आहे आणि मनसुद्धा प्रसन्न होतो ह्या मंदिरामुळे. आणि म्हणूनच या ठिकाणाला आजूबाजूच्या गावातील लोक जास्त पसंती देतात.
यावेळी आलं नाही. मग कुठे पाय टेकायला नाही, जवळ पण नाही.
जाऊ दे, मी इथं थांबू. मस्तपैकी रावळजी मंदिराच्या बाजूलाच जो डॅम आहे त्या डॅमवर मस्तपैकी पोहून घेतलं होता आणि पोहून झाल्यावर थोडी भूक लागलेली आहे आणि भूक लागल्यावर आम्ही येतानाच आम्हाला माहिती होतं भूक लागेल म्हणून येताना गरम गरम समोसे आणले. आता आम्ही समोसे खायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही सुद्धा समोसे खायला या आणि या थंड वातावरणामध्ये हे समोसे खाण्याची मजा फार वेगळी आहे. गरम गरम समोसे. माझ्यासोबत आहे सर्वेश.
प्रसाद आहे आणि प्रतीक आहे आणि ज्याने कॅमेरा धरलाय तो राज. 5 जणांचा आमचा ग्रुप आहे आणि मस्तपैकी एन्जॉय करतोय आज. मस्तपैकी पोहून घेतलेला आहे आणि आता समोस्यावर ताव मारतोय. मस्तपैकी हिरवी मिरची आणि समोसा. मित्रांनो, आता आपण निघतोय. आज मस्तपैकी धमाल केली, मस्त पोहलो इथे आणि समोसे, गरम गरम समोसे सुद्धा खाल्ले आणि रावळजी बाबाचं दर्शन सुद्धा आपण घेतला. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर गालसुरे गावाच्या मागच्या बाजूला किंवा साक्री रोड जो रस्ता आहे त्या रस्त्याने सुद्धा तुम्ही येऊ शकता. तर तिकडून येण्यासाठी कच्चा रोड आहे आणि कच्च्या रोडने तुम्ही येऊ शकता. सर्वजण जमलेले आहेत पोहून. इथे बसण्याची पण व्यवस्था छान आहे. तर अशा प्रकारे हा डॅम आणि ह्या डॅमवर मस्तपैकी पाण्याचा आनंद, पोहण्याचा आनंद आम्ही घेतला. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.